भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 173. खरे तर नागूअण्णांचे मन हिमपुटी झाले होते. तरीसुद्धा अक्कलकोटात त्यांनी स्वामींची पूजा केली, त्यांना नैवेद्य अर्पण केला आणि पंढरपुरी प्रस्थान ठेवले. त्यांना सोबत करणारी माणसे आता कंटाळली होती. पंढरपुरात एका मठात त्यांनी मुक्काम केला आणि पांडुरंगाच्या दर्शनाला गेले. परंतु पंढरपुरात काय करायचं हेच त्यांना कळेना. एक दिवस काय झाले तर दोन ब्राह्मण देवळात भेटले आणि नागू अण्णांना म्हणाले, अंधबुवा, उद्धवाच्या मठाजवळ डोळ्यांचा वैद्य आहे, तो खूप निष्णात आहे, त्याच्याकडे तुम्ही जा. नागू अण्णा वैद्याकडे गेले. वैद्य म्हणाला, मला 50 रुपये द्या, मी तुमचे डोळे बरे करतो. नागू अण्णांनी श्रद्धेने 50 रुपये काढून वैद्याला दिले. वैद्याने त्यांना आपल्यासमोर बसवले. हातात एक तीक्ष्ण शस्त्र घेतले आणि डोळ्यावर जो पडदा आला होता तो त्या शस्त्राने दूर केला. डोळ्यावर पट्टी बांधली आणि नागूअण्णांना सांगितले की 3 दिवस डोळ्यावरची पट्टी काढू नका. नागूअण्णा पुन्हा मठात आले. 3 दिवसांनी त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढली. तो काय आश्चर्य, त्यांना दिसू लागले. फक्त डोळ्याला थोडी कचकच होती, म्हणावे तेवढे स्पष्ट दिसत नव्हते आणि डोळ्यांना कळ लागली होती. म्हणून ते पुन्हा त्या वैद्याकडे गेले. तो तेथे वैद्यच नाही. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली. लोक म्हणू लागले की पंढरपुरात डोळ्यांचा वैद्यच नाही. आता काय करावे तेच त्यांना कळेना. म्हणून ते पुन्हा अक्कलकोटास आले. स्वामींचे दर्शन घेतले. ह्या खेपेस त्यांना स्वामींचे दर्शन झाले. स्वामींचे तेज पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. ते स्वामींना म्हणाले, स्वामी आपल्या कृपेने दिसू लागले, परंतु डोळ्यांना ठणका लागला आहे. स्वामी मंद हसले आणि म्हणाले, घोड्याचे मूत्र 2 दिवस डोळ्यात घाल, सर्व काही व्यवस्थित होईल. 2 दिवसात नागू अण्णांना स्पष्ट दिसू लागले. डोळ्यांचा ठणका थांबला. स्वामींनी आपल्याला दृष्टी दिली याचा नागू अण्णांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणाले, स्वामी, ह्या चरणांना मी आता अंतर देणार नाही. जन्मभर मी तुमची सेवा करणार. नागू अण्णा अक्कलकोटातच राहिले. स्वामींनी नागू अण्णांना दृष्टी दिली. ही घटना सर्वमुखी झाली आणि लोकांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.